नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज बेडगमध्ये ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाश अण्णा शेंडगे, ओबीसी आरक्षणाचे संघर्ष योद्धा माननीय लक्ष्मण हाके सर व नवनाथ वाघमारे तसेच इतर ओबीसी कार्यकर्ते यांनी जनसंपर्क दौऱ्यादरम्यान भेट दिली. यावेळी बेडगच्या मरगाई मंदिरमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राजेंद्र नागरगोजे सर तसेच यशवंत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुलजी चौगुले तसेच इतर मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले,
महाराष्ट्राच्या दक्षिणेला म्हणजे अगदी आमच्या मिरज तालुक्याच्या बी दक्षिणेला असलेलं बेडग हे गाव आणि बेडग गावामध्ये जो ओबीसी बांधव राहतो, मला वाटतं मी दुसऱ्यांदा या गावामध्ये आलो. याच्या अगोदर सुद्धा एक चांगली बैठक रात्री 9-10 वाजता कुठलं मंदिर बिरोबा बन्नामध्ये झालेली होती. सगळाच तरुण वर्ग तिथं उपस्थित होता. आज तुम्ही या सुरेख अशा मरगुबाई मंदिराच्या सभा मंडपामध्ये उपस्थित आहात आणि पहिल्यांदा मी तुमचं खरं तर कौतुक करेल इथल्या गावकऱ्यांचं की मरगुबाई हे आपल्या लोकदैवताचं एवढं मोठं आणि एवढं सुरेख मंदिर असू शकतं हे आम्ही महाराष्ट्रामधलं पहिलं उदाहरण बघितलंय. कारण आपले लोकदैवत बिरोबा, खंडोबा, दळोबा, ताई म्हाकूबाई किंवा म्हणजे या सगळे दैवत असतात ती गावाच्या कुठेतरी वेशीवर वगैरे असतात, छोटंसं मंदिर असतं. पण तुम्ही एवढंच सुरेख मंदिर बांधलंय, तुमचं हार्दिक असं अभिनंदन. आणि आता याच्या पलीकडे जाऊन फक्त 2-1.5 मिनिटामध्येच मी तुमच्याशी संवाद साधेन. आपलं ओबीसी, VJNT, SBCचं आरक्षण, मग ते नोकऱ्यामधलं असेल, शिक्षणामधलं असेल, पंचायत राजमधलं असेल, हे आरक्षण आज चॅलेंज होते, म्हणजे संपलंय, जवळजवळ संपलंय. मी जबाबदारीनं बोलतोय, तुमच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी, संभ्रम निर्माण व्हावा म्हणून नाही बोलत. गेल्या अनेक वर्षापासून इथल्या निवडणुका होत नाहीत. म्हणजे लोकल बॉडीजमध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुमचं आमचं प्रतिनिधित्व आहे, पण आता प्रशासक काम करतोय. आणि मला या गोष्टी सांगत असताना शिक्षण, नोकऱ्या आहेत, प्राध्यापकांची भरती होत नाही. शिक्षक आता कोण शिक्षक TET वगैरे पास झाला असेल तर त्यांच्या मागासवर्गीयांच्या नोकऱ्यामध्ये 50% कपात हे शासन करतंय. आत्ताच्या शासनानं 9 खाजगी एजन्सी निर्माण केले आणि त्या खाजगी एजन्सीच्या माध्यमातून आउटसोर्सिंगद्वारे इथं नोकर भरती होते. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे बेडगमधल्या सगळ्या लोकांना की आपल्या ओबीसीचं हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी इथून पुढच्या कालावधीमध्ये इथं प्रकाश अण्णा आहेत, आमचे माने साहेब आहेत, महापौर मॅडम आहेत, माझ्याबरोबर उपोषण केलेले आमचे नवनाथाबा वाघमारे आहेत. आम्ही सगळी जबाबदारीनं मंडळी काही तुमच्यासमोर एक तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी असो किंवा आंदोलन असो किंवा आमचे माने साहेब खोत मॅडम इथं सांगलीला एखादा ओबीसीचा मेळावा अनाऊन्स करतील, आपल्या गावामधून आपल्या लेकरा बाळांसह, आपल्या गावातल्या 18 पगड जातींसह, सांगली असो की मुंबई असो किंवा अजून कुठं असो, आपली वरिष्ठ मंडळी जिथं आपल्याला आव्हान करतील त्या ठिकाणी गावगाड्यामधली सगळी लोक म्हणतो मी गावगाड्यामधली, फक्त धनगर, फक्त माळी किंवा फक्त वंजारी किंवा फक्त असं नाही करून चालणार आपल्याला. प्रत्येकानं वाजत गाजत गावच्या वेशीत यायचं. प्रत्येकानं गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गोडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, हर एक माणसाला बरोबर घ्यायचं आहे. हा महाराष्ट्र कुणाच्याही मालकीचा नाही. हा महाराष्ट्र कुणाचीही मक्तेदारी किंवा जायदाद नाही. या गावगाड्यामधला 60% राहणारा गावगाड्यामधला 18 पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, होळकरांचा महाराष्ट्र आहे. हे या शासनाला आपल्याला दाखवून द्यायचंय आणि आपल्या हक्क अधिकाराविषयी तुम्ही आम्ही जागरूक राहायचंय. पुढच्या पिढ्यांना काय सांगताल तुम्ही? अरे हे आरक्षण हिरावलं जातंय, चॅलेंज केलं जातंय, कोणतरी हिसकावून घेतंय. आणि हे घेत असताना जर तुम्ही गावामध्ये, घरामध्ये, गावात, भावकीत भांडत बसला आणि जर हे आरक्षण गेलं तर पुढच्या पिढ्यांना काय सांगताल तुम्ही? पुढच्या पिढ्या आपल्याला प्रश्न विचारते, अरे हे आरक्षण जात होतं 2024ला, तुम्ही नक्की काय करत होता? आणि मग आता कसं म्हणतोय आम्ही, आमचा आमचा आमदार नाही, आमचा खासदार नाही, आमचा खासदार पाडला जातो, कुठेतरी तिकीट देतो आणि त्याला पाडलं जातं ठरवून. उद्या आपल्याला नगरसेवक असा दुर्बिणीने शोधावा लागेल, पंचायत समिती सभापती, महापौरपद. पुढे कधी 10 वर्षांनी एखादा संशोधन आपला एखादा पोरगा लिहिल किंवा अभ्यास करेल, त्यावेळी म्हणून सांगलीचे एक महापौर कधी 2000 किती साली 18ला झाल्या होत्या, असं ते वाचायला लागेल कुठेतरी पुस्तकात, इतिहासातली पानं उघडून. हे आपले हक्क अधिकार आपल्याला वाचवावे लागतील, आपल्याला पुढे यावं लागेल, तरुणांना समजावून सांगावं. मोबाईलचा वापर फक्त या गोष्टीचा पण करा. बाबासाहेबाला काय म्हणायचं होतं, आरक्षण म्हणजे काय, NT म्हणजे काय, OBC म्हणजे काय, पंचायत राज, या गोष्टी बाबांनो मी काही सल्ला देत नाही. 2 मिनिटं संपले असतील तर माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आम्ही संवाद साधायला आलो, आम्ही सभा घ्यायला नाही आलो. ज्यांनी कुणी हे नियोजन केलं त्यांना मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. कारण त्याचं कारण असं आहे, आम्ही जाता जाता तुमच्या गावातून पुढे जात आहोत. लोकांना फक्त एवढा मेसेज सांगलीला ज्यावेळी आमचे माने साहेब किंवा आमच्या मॅडम वगैरे अनाऊन्स करतील ओबीसीचा मेळावा, अरे गावातली सगळी तरुण पोरं तिथं आली पाहिजे. एवढा आशावाद व्यक्त करतो. आणि मान्यवर मंडळी माझ्याबरोबर उपोषण केलेले हे नवनाथ आबा वाघमारे आहेत, घनसावंगीचे आहेत, 10 दिवस उपोषण केलेलं आहे. माझ्याबरोबर दीपक बोराडे सर आलेले आहेत, माझ्याबरोबर बळीराम तात्या खटके आलेले आहेत. तुम्हाला एवढंच सांगेल जाता जाता की इथून पुढे आपले वरिष्ठ जो निर्णय घेतील, चलो मुंबई म्हणलं तर चलो मुंबई, चलो सांगली म्हणलं चलो सांगली, हा एवढा एक आगाऊ सांगावा द्यायला आम्ही तुमच्या गावामध्ये आलोय. तुम्ही आमचा आदर सत्कार केला, माननीय प्रकाश अण्णांचा सत्कार केला. मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय ओबीसी.